रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल तसेच मायभूमी चॅनलच्या संयुक्त विद्यमाने आज आपण ज्याच्या संपूर्ण ज्ञानेश्वरी पाठ असणारा माऊलीभक्त हरिभक्तीपरायण soham अमझरे, आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे याची आपण थोडक्यात मुलाखत घेत आहोत. स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था या ठिकाणी याची ज्ञानेश्वरी पाठांतराची परीक्षा पूर्ण झालेली आहे. आज आपण त्याला प्रश्न विचारतो आहे. तर तुझं नाव आणि तुझा राहण्याचा पत्ता सर्वांना सांगतो एकदा.
माझं नाव soham Punjaram अमझरे आहे आणि माझ्या राहण्याचा पत्ता आळंदी देवाची, जिल्हा पुणे, पद्मावती रोड, जगन्नाथ पार्क.
तर तू ज्ञानेश्वरी पाठ केलेले आहे, पण ज्या जेव्हा तू पहिली ओवी पाठ करायला घेतलीस तो दिवस किंवा ती वेळ तुला आठवते का?
नाही.
साधारण अंदाजे तू क- किती लहान असेल तेव्हा?
पाच वर्षाचा.
पाच वर्षाचा. मग ते कसं पाठ करायचा तू? तू स्वतःहून करायचा की बाबाच्या मागं करायचा?
बाबा पुढं बोलायचे, नंतर मी मागून बोलायचो.
पाठीमागे करायचा. आता तुला एवढी नऊ हजार ओव्या असणार ज्ञानेश्वरी तू पाठ केलीस, याच्याबरोबर भगवद्गीतेचे श्लोकही सातशे तू पाठ केलेत. तर एवढं तुझ्याकडून घडल्याच्या नंतर आई ब आईबाबाबद्दल तुझ्या मनात काय अपेक्षा, काय वाटते तुला?
खूप चांगलं वाटतं.
काय होतं की तुझ्या बरोबरीच्या अगदी पाच वर्षाचा असताना म्हणजे तुझ्या बरोबरीचे मुलं खेळत असतील तेव्हा, आणि तेव्हा तू ज्ञानेश्वरी पाठ करायला सुरुवात केलेली होती. तर हे तुला प्रेरणा कशी तुझी टिकून राहिली की खेळावंसं नाही वाटलं, तुला पाठच कर करावं वाटलं, याच्या पाठीमागचं काय रहस्य?
त्याचं म्हणजे सारखं म्हणजे ते वाचून वाचून परत ते त्याच्यात पण थोडं हे होतं.
आवड लागली
हां, आवड पण लागली. आणि जे आमचे तिकडचे होते ते खेळत होते मस्त, पण
तू पाठ करायचा.
मी पाठ करायचो.
तर एकंदरीत ही ज्ञानेश्वरी तू पाठ करायला आता घेतली पाच वर्षाचा असतापासून, तर तुला साधारणतः नऊ वर्षाचा होईपर्यंत ती पाठ करायला गेली, म्हणजे एकंदरीत चार वर्ष तुला लागले, बरोबर ना? पाच वर्ष पाच वर्षाचा होता तेव्हापासून पाठ करायला घेतले ना. तर ह्या चार वर्षात तुला पाठ करताना तू कसं अध्यायाने पाठ केली का काही टप्प्याटप्प्याने ओव्या पाठ केल्या?
टप्प्याटप्प्याने.
किती किती ओव्या पाठ करायच्या?
दोनशे दोनशे.
रोज किती केल्या जायच्या?
रोज रोज फक्त वाचन घ्यायचं, म्हणजे वाचता वाचता ते पाठ व्हायला लागलं.
वाचता वाचता पाठ व्हायचं.
म्हणजे त्यालाच सारखं घोकायचं, म्हणजे जेवढा वेळ घेऊन ठेवायचा त्यालाच सारखं घोकत घोकत ती तेवढा टप्पा करायचा आणि पुढच्या टप्प्याला लागायचा.
हां, किती वेळ लागायचा साधारणतः ते दिवसाला?
साधारण एक दोन तास.
दोन तास द्यायचा दिवसाला.
आता तुला माहीतच असेल की तुझ्या आईनं तू जन्माला येण्या अगोदर काही पारायणं केले होते, हां, तर त्याच्यानंतर म्हणजे तुला ही ज्ञानेश्वरी अवगतसुद्धा झालेली आहे. तर ते कशा पद्धतीनं केले होते तुला काही माहिती आहे त्याच्याबद्दल?
एकशे आठ वेळा केली होती, पण ते पद्धत मला नाही माहीत.
हां, घरीच केले होते का?
हां, घरीच.
घरीच केले, घरीच. तर आत्ताच्या घडीला की जे काही लहान मुलं आहेत, काही माणसं आहेत की माऊलींची ज्ञानेश्वरी प्रत्येकाला पाठ करावीशी वाटते, पण ती होत नाही. याच्यासाठी तू सोपा उपाय, कारण की तुला एवढं कमी वयामध्ये तुला ज्ञानेश्वरी पाठ झाली, तर सोपा एखादा एखादा अनुभव तुझा काय सांगशील?
म्हणजे सगळ्यांच्या आईने आधी ती ज्ञानेश्वरी वाचावी, म्हणजे ते म्हणजे ते त्यांच्या मुलाच्या पण कानी पडते.
बरं, आई नावाचा. बरं, थोडक्यात गर्भसंस्कार व्हायला पाहिजे.
गर्भसंस्कार पण व्हायला पाहिजेत. आणि जेव्हा त्या मुलाला बोलायला यायला लागलं तेव्हा आईबाबांनी त्याला घेऊन बसायला पाहिजे आणि त्याची ज्ञानेश्वरी घ्यायला पाहिजे, म्हणजे त्याची होईल लवकर असं.
बरं, आता एवढ्या मुलांना मोबाईलचं वेड आहे, तुला मोबाईलचं काय आवड आहे का नाही?
थोडी थोडी.
थोडी थोडी, जास्त वेळ नाही बघत. तर हा होता soham अमझरे, ज्याने की अगदी नवव्या वर्षी संपूर्ण ज्ञानेश्वरी पाठ केलेली आहे. जोगमहाराज वारकरी शिक्षण संस्थेत त्याची परीक्षाही झालेली आहे आणि त्याने महत्त्वाचा काही संदेश, महत्त्वाचा काही अनुभव आपल्याला या ठिकाणी शेअर केलेले आहेत. त्याच्याबद्दल त्याचे खूप खूप धन्यवाद, आभार. आणि यापुढे त्याला त्याच्या उत्तर आयुष्यामध्ये अशीच प्रगती होत राहो अशी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली चरणी मनोमन प्रार्थना करून या ठिकाणी आपण सोहमने दिलेल्या मुलाखतीबद्दल त्याचे खूप खूप आभार मानूया, धन्यवाद मानूया आणि या ठिकाणी आपण थांबूया. रामकृष्ण.